बेंगलोरवरून टोमॅटो घेऊन युपीकडे जाणारा ट्रक नॅशनल हायवेवरील वडकी ते करंजी जवळील देवधरी घाटात पलटी झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही, मात्र लाखो रुपयांच्या टोमॅटोचे नुकसान झाले. सदर ट्रक पलटी झाल्याने पूर्ण महामार्गावर टोमॅटोचा खच पडून होता. टोमॅटो नेण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. घटनास्थळी वडकी पोलिसांनी भेट दिली असून अधिक तपास वडकी पोलीस करीत आहेत.